जरा पाठीमागे सगळे सगळे आपलं पुरुष मंडळी मोबाईल आले मागे, सगळे मागे, सगळे मोबाईल मागे, मोबाईल मागे, कॅमेरा आहे तिथे. बोर्ड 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 उचला. ए, मध्ये उचला. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. कौन चले रे, कौन चले? शिवसेना के.
दार उघड बाय, दार उघड, न्यायासाठी दार उघड. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
जय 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 शिवाजी. शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय सुरवरी सर्व तारक संयमी जय देवी गोरी काका तुझे नाही चारी जमे परंतु ना बोलवे काही. साई विवाद करता पडलो प्रवाही, ते भक्ता लागे नवलाई नवलाई. जय देवी जय देवी जय सुरवरी सर्व तारक संजीवनी जय देवी प्रसन्न वदनी. पासून सोडी सोडी तो पाशा, आंबे तुझ वाचून कोण कोणी आशा, नरारी तल्ली झाला पुण्यलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्वते तारक संजीवनी जय देवी. सर्व मंगले शिवे सर्वासाधिके शरण गौरी नारायण.
अखंड विश्वाची आदिमाया आदिशक्ती तुळजाभवानी माता तिच्या चरणी लीन हो. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, राष्ट्रमाता जिजाऊ, ज्ञानमाता सावित्रीबाई फुले, तुम्हा आम्हा सगळ्यांना ज्यांनी माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला ते संविधान कर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीचरणी नतमस्तक होते. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, छत्रपती शिवरायांच्या नंतर या मायभूमीतील प्रत्येकाच्या मनगटात ज्यांनी ताकद निर्माण केली, एक दरारा निर्माण केला, जो अखंड विश्वास पोहोचला, ते तुम्हा आम्हा सर्वांचे लाडकं आधारस्तंभ, अर्थातच वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्यांच्यासोबत तमाम महिला आघाडीला पदरात घेणाऱ्या आमच्या मार्गदर्शक आदरणीय लाडक्या वहिनी साहेब अर्थातच रश्मी वहिनी उद्धव ठाकरे यांना मानाचा मुजरा करते.
गेल्या तेवीस तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्त्री शक्ती संवाद यात्रेचे आयोजन झालेलं आहे. या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यानंतर आम्ही आज या तुळजापूरमध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये पोहोचलो आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तुळजापूर हे आदिशक्तीचं ठिकाण आहे. या ठिकाणाहून शक्ती घेऊन आम्ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन महिलांवरती होणारे अत्याचार, महिलांवरती वाढलेले गुन्हे आणि त्याचबरोबर या गुन्हेगारांना शिक्षा न होणे या संदर्भातल्या माझ्या ग्रामीण महाराष्ट्रातल्या महिलांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न अधोरेखित करण्यासाठी, खरं तर या प्रश्नांच्या विषयी.